नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्री स्पेशल कुरकुरीत साबुदाणा वडा कसा बनवायचा. फक्त एक चमचा हा सिक्रेट पदार्थ घालाल तर अगदी कुरकुरीत साबुदाणा वडा तयार होतील. यापूर्वी तुम्ही अशी पद्धत कधीच वापरली नसेल. आणि वडासोबत खाण्यासाठी अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही चटपटीत चटणी. तर कशी बनवायची ही चटणी आणि कुरकुरीत साबुदाणा वडे, यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण चटणी तयार करून घेणार आहोत. यासाठी मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन ते तीन बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला फ्रेश दही एक दोन चमचे घालून घ्यायचं आहे आणि अगदी अर्धा चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर इथे तुम्ही हे तिखटाचे प्रमाण थोडेसे वाढवू शकता. आणि एक चार ते पाच काजू यामध्ये टाकलेले आहेत. अर्धा कप पाणी घालून इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता हे मिक्सरला बारीक केल्यानंतर पाहू शकता या पद्धतीची ही चटपटीत चटणी तयार झालेली आहे. इथे तुम्हाला ही चटणी थोडीशी पातळ हवी असेल तर इथे तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये ॲड करू शकता. आता ही तयार केलेली चटणी इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यावरती मी थोडंसं बारीक करून घेतलेलं हे मिरची आणि थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर इथे आपली ही चटपटीत अगदी झटपट तयार होणारी चटणी तयार झालेली आहे. आता यानंतर इथे आपण साबुदाणा वडा तयार करायला घेणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालून त्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत.
आता इथे एका बाउलमध्ये मी तीन कप भिजवलेला साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा इथे आपल्याला या पद्धतीचा मोकळा असा हवा आहे. रात्रभर इथे मी हा साबुदाणा छान असा भिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. इथे तुम्ही ही बारीक करून घेतलेली हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी एक दीड चमचा बारीक करून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे. एक अर्धा कप भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये घातलेला आहे. चवीनुसार मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घातलेली आहे. आता तीन कप साबुदाणासाठी इथे आपल्याला तीन मीडियम साईजचे बटाटे उकडलेले या पद्धतीने छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे तीनही बटाटे छोट्या किसणीने किसून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हा उकडलेला बटाटा किसून घेतल्यानंतर हे संपूर्ण मिश्रण इथे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण मिक्स करत असताना हाताने आपल्याला या पद्धतीने थोडंसं दाबून असे मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पटकन एकसारखे तयार होईल. आता इथे मी याच प्रकारे हे पीठ छान असे मळून घेते. आता हे पीठ मळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे राजगिऱ्याचे पीठ. इथे मी तीन कप साबुदाणासाठी दोन चमचे राजगिऱ्याचे पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि हे चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला इथे आपण थोडंसं तेल लावून हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. राजगिऱ्याचे पीठ वापरल्यामुळे हे साबुदाणा वडा अतिशय कुरकुरीत होतात. तर तुम्ही सुद्धा हा सिक्रेट पदार्थ नक्की ट्राय करून पहा. आता हे पीठ आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. लगेचच इथे आपण याचे गोळे तयार करायला घेणार आहोत. आता पुन्हा एकदा इथे आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे आपण हे वडे तयार करून घेणार आहोत. अगदी खूप मोठेही नाही किंवा अगदी खूप लहानही नाही, या पद्धतीने हे वडे इथे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला इथे आपण एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि हाताने छान असा दाबून घ्यायचा आहे. हा गोळा छान असा गोल करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा थोडासा चपट्या आकारामध्ये आपल्याला याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीचा इथे मी हा वडा तयार करून घेतलेला आहे आणि याच प्रकारे बाकीचे सुद्धा हे वडे तयार करून घेतलेले आहेत.
आता इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे आपल्याला तेल अगदी जास्त कडकडीत गरम करून घ्यायचे नाही, मीडियममध्ये इथे आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी सुरुवातीला यामध्ये चार साबुदाणा वडे हे तेलामध्ये टाकून घेते आणि मंद आचेवरती इथे आपल्याला हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. जर तेल जास्त खूप कडकडीत गरम झालं असेल आणि तुम्ही जर तेलामध्ये हे वडे सोडाल तर वडे हे फुटण्याची शक्यता जास्त असते. आता एक पाच मिनिटांनंतर पाहू शकता हे वडे जे आहेत ते आपोआप तेलावरती तरंगू लागतात आणि इथे आपण हे दोन्हीही साईडनी छान असे तळून घेणार आहोत. हलकासा गोल्डन कलर आल्यानंतर हे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने इथे मी बाकीचे सुद्धा हे वडे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे कुरकुरीत साबुदाणा वडे नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.